श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, नवी दिल्ली इथल्या राष्ट्रपती भवन सांस्कृतिक केंद्रात किती बदलले आहे साहित्य या 2 दिवसीय साहित्य परिषदेचं 29 आणि 30 मे दरम्यान आयोजन करण्यात आलं होतं. या साहित्य परिषदेचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मानवी जीवनात साहित्याचं महत्त्व, समाजनिर्मितीत साहित्याचं योगदान आणि साहित्यातील विविध प्रवाह याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, साहित्याला समाजाचा आरसा म्हटलं जातं, कारण त्या त्या कालखंडातील समाजरचना, संस्कृती, पेहराव, खानपान, चालीरीती यांची ओळख साहित्यातूनच होते. समाजाच्या जडणघडणीत साहित्याचं महत्त्वाचं योगदान आहे. समाजातील चांगलं वाईट याच्यातील सीमारेषा दाखवण्याचं कामही साहित्य करतं. त्यामुळेच समाज आणि साहित्याचा संबंध एकमेकांशी निगडीत आहे. साहित्याचा प्रभाव नेहमीच समाजावर राहिला आहे. स्त्रिया, दीनदलित यांच्यासह समाजव्यवस्थेतील दबलेल्या, प्रवाहातून बाहेर पडलेल्यांचा आवाजही हे साहित्य बनलं आहे. साहित्यात कालसापेक्ष बदल होत आहे. आजच्या डिजिटल युगातही साहित्याद्वारा समाजातील बदल ठळकपणे मांडले जात आहेत. तांत्रिक युगातही साहित्याचं स्वरूप बदलत राहणार आहे. या बदलांचा आढावा घेण्यासाठी, त्यावर चर्चा होण्यासाठी केंद्रीय संस्कृती मंत्रालय, साहित्य अकादमी, राष्ट्रपती भवन सांस्कृतिक केंद्राच्या वतीनं राष्ट्रपती भवनात साहित्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय साहित्यानं नेहमीच स्त्री आणि स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे. त्यामुळेच स्त्रियांची दशा आणि दिशा बदलली आहे. त्या मूळ प्रवाहात आल्या आहेत. जसजसा समाज आणि सामाजिक संस्था बदलल्या आहेत, प्रश्न आणि गरजा बदललेल्या आहेत, तसतसं साहित्यही बदलत असल्याचं यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आपल्या अभिभाषणात म्हणाल्या.
देवियों और सज्जनों, साहित्यकार का सत्य इतिहासकारों के तथ्य से अधिक प्रभावी सिद्ध हुआ है, क्योंकि जनगण के जीवन मूल्यों को व्यक्त करता है। ओडिशा के मयूरभंज जिले में मेरा गांव है। वही सीताकुंड नाम का एक पर्यटन स्थल भी है। कहा जाता है कि वनवास के समय सीता और राम ने वहां कुछ समय बिताए थे। इस जनश्रुति का तथ्यपरक होना महत्वपूर्ण नहीं है। बड़ी बात यह है कि आदि कवि वाल्मीकि द्वारा रचित रामायण और विभिन्न भाषाओं में रची गई राम और सीता की कथाओं ने भारत को भावनात्मक एकता के सूत्र में बांध कर रखा है। देवी और सज्जनों, मैं अपनी विद्यार्थी जीवन की एक बात आप सबके साथ साझा करना चाहती हूँ। भारत एक सुप्रसिद्ध कथाकार व्यास कवि फकीर मोहन सेनापति द्वारा लिखी गई रेवती नामक अमर कहानी ने मेरी अंतर्मन पर गहरा प्रभाव डाला है। ये कहानी 19वीं शताब्दी में लिखी गई थी। रेवती नाम की एक लड़की की पढ़ाई करने की ललक इस कहानी का मूल तथ्य है। दादी की मना करने के बावजूद रेवती पढ़ाई के लिए जिद करती है। उनके पिता उसकी पढ़ाई की व्यवस्था कर देती है। उन दिनों देश के अधिकांश क्षेत्रों में लड़कियों की पढ़ाई एक असंभव सी बात थी। इस कहानी के जरिए नारी शिक्षा के प्रति समाज में सकारात्मक सोच उत्पन्न करने का अमूल्य साहित्यिक प्रयास किया गया है। मेरे जैसे अनेक महिलाओं के जीवन पर उस कहानी का सकारात्मक प्रभाव पड़ा गया। ऐसे साहित्य को परिवर्तन का साहित्य कहा जा सकता है। इस सम्मेलन में भारत का नारीवादी साहित्य यानी फेमिनिस्ट लिटरेचर पर एक विशेष सत्र भी रखा गया है। ये बहुत महत्वपूर्ण है कि ये पूरा विश्व में नारी शक्ति का प्रभाव रहा है और नारी के विषय में चर्चा होना, इसके विषय में साहित्यकारों को साहित्य लिखना बहुत अनिवार्य है और सराहनीय है। द्रौपदी के चरित्र पर आधारित प्रतिभा राय का ओडिया उपन्यास याज्ञसेनी लोकप्रियता के नित नई प्रतिमान स्थापित कर रहा है। मुझे बताया गया है कि इस उपन्यास के लगभग 120 संस्करण प्रकाशित हो चुके हैं। किसी महिला रचनाकार द्वारा महिला चरित्र पर केंद्रित इस उपन्यास की लोकप्रियता साहित्य प्रेमियों के लिए प्रसन्नता का विषय है। इससे ये विश्वास भी दृढ़ होता है कि यदि रचना में संप्रश्रयणीयता हो तो पाठक साहित्यिक कृतियों का बढ़ चढ़कर स्वागत करते हैं। देवी और सज्जनों, परिवर्तनशील संदर्भ में इसके बीच स्थायी मानवीय मूल्यों की स्थापना कालजयी साहित्य की पहचान होती है। जैसे जैसे समाज और सामाजिक संस्थान बदले हैं, चुनौतियां और प्राथमिकताएं बदली है, वैसे वैसे साहित्य में भी बदलाव देखे गए हैं। लेकिन साहित्य में कुछ ऐसा भी होता है जो सदियों बाद भी प्रासंगिक बना रहा है। स्नेह और करुणा के साहित्यिक संदर्भ बदलते रहते हैं, किंतु उनकी भावभूमि नहीं बदलती। साहित्य से प्रेरणा लेकर मनुष्य सपने देखता है और उन्हें साकार करता है। गुरुदेव रविन्द्रनाथ टागोर ने लिखा है, मानवेर माझे आमी बंचिबार चाई, अर्थात मैं मानवता के बीच जीना चाहता हूँ। गुरुदेव की इस पंक्ति से जीवन के प्रति आस्था और मानवता के प्रति लगाव की भावना जागृत होती है. भारतीय काव्य जगत को समृद्ध करने वाले प्रख्यात ओडिया कवि गंगाधर मेहर ने लिखा है, मुझे अमृत सागर बिंदु, अर्थात मैं तो अमृत सागर की एक बिंदु हूँ. वास्तव में जीवन प्रवाह अविरत और अनंत है. धराएं बदलती है, जल तत्व वही रहता है. साहित्य हमें यही संदेश देता है. देवी और स्वजनों, आज का साहित्य उपदेशात्मक नहीं हो सकता. आज का साहित्य प्रवचन नहीं हो सकता. आज का साहित्य नीति ग्रंथ नहीं हो सकता. आज का साहित्यकार सहयात्री की तरह साथ साथ चलता है, देखता है और दिखाता है, अनुभव करता है और करवाता है. मैं आशा करती हूँ कि इस साहित्य सम्मेलन में वक्ताओं और प्रतिभागियों के बीच रचनात्मक प्रभाव स्थापित होगा.
श्रोते हो, साहित्याचं मुख्य प्रायोजनच समाजाला दिशा दाखवणं, जागृत करणं हे आहे. त्यामुळेच जिथे संपन्नता आहे, राजकीय स्थैर्य आहे आणि प्रगती वैभवाला गेलेली आहे, तिथे तिथे अभिजात साहित्याची निर्मिती झाली असल्याचं हिंदी अनुसंधान प्रसार केंद्राचे संस्थापक सचिव साहित्यिक डॉक्टर संजय बोरुडे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
साहित्य ही काही फावल्या वेळचा विषय नाही असे मला वाटते. ज्या ज्यावेळी समाज हा संभ्रमित अवस्थेत असतो किंवा एकूण भोवतालाचं आकलन त्याला होत नसेल तर अशा वेळी साहित्याने नेहमी दिशादर्शकाची भूमिका घेतलेली आहे. साहित्य निर्माण करणाऱ्या साहित्यिकांचा कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ निर्मितीमध्ये नसतो. कुठलीही नवनिर्मिती ही समाजासाठी असते. अंतिमतः साहित्याचे मुख्य प्रयोजनच हे आहे की समाजाला दिशा दाखवणे, समाजासाठी अभिव्यक्त होणे, सुसंस्कृत आणि सुशील समाज निर्माण होणे हे साहित्याची काही महत्वाची प्रयोजन मानली गेलेली आहेत. एकूणच या दृष्टीने आपण भारतीय साहित्याकडे बघितलं तर भारतीय साहित्याची एक समृद्ध अशी परंपरा आपल्याला निश्चितच दाखवता येते. आपल्याकडे मायथॉलॉजिकल अर्थात पौराणिक साहित्यापासून तर रिलिजियस म्हणजे धार्मिक साहित्यापर्यंत आणि धार्मिक साहित्यापासून तर आधुनिक साहित्यापर्यंत आणि आधुनिक साहित्यानंतर आता उत्तर आधुनिकता ही जी संकल्पना आता मराठी साहित्यामध्ये रुंजी घालते आहे, तर त्या संकल्पनेभोवती किंवा त्या संकल्पनेला केंद्रित करूनही साहित्य निर्मिती होत आहे. साहित्यातील रूढी परंपरा किंवा जुनाट गोष्टी आपोआपच काळाबरोबर बदलत गेलेल्या आढळतात. ईश्वरचंद्र विद्यासागर, राजा राममोहन रॉय पासून तर महादेवी वर्मा, इंदिरा गोस्वामी, कुवेंपू अशी एक मोठी साहित्यिक परंपरा आपल्या भारतीय साहित्यामध्ये आहे. भारतामध्ये 22 पेक्षा जास्त भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि हा दर्जा आता नुकताच मराठी भाषेलाही मिळालेला आहे. तर मराठी भाषेमध्ये गद्य वाङ्मय महानुभाव साहित्यापासून सुरू होते, आपल्या सर्वांना माहीत आहे. संत चक्रधर आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ग्रंथरचना केली, अनमोल अशी ग्रंथरचना केली असे संत ज्ञानेश्वर, अवघ्या कविकुलांचे कुलगुरू ज्यांना म्हटलं जातं असे संत तुकाराम यांच्यापासून तर बा. भ. बोरकर, आचार्य अत्रे, त्यानंतर वि. ज. बोरकर यासारखे अनेक नामवंत साहित्यिक थेट भालचंद्र नेमाड्यांपर्यंत आपल्याला ही समृद्ध परंपरा दाखवता येते. MAHARASHTRA मध्ये असलेले विविध प्रादेशिक विभाग आहेत, त्या विभागातील सत्व घेऊन त्या त्या भागातली बोली भाषेचा एक त्याला अस्तर लावून अनेकांनी साहित्य निर्मिती केली आहे. त्याच्यामध्ये उद्धव शेळके असतील, अशोक कोतवाल असतील, मधु मंगेश कर्णिक असतील किंवा जयवंत दळवी असतील आणि कोकणी भाषा ज्यांनी मुख्य साहित्याच्या प्रवाहात आणली असे चिंत्रेम खानोलकर अर्थात आरती प्रभू सारखे कवी असतील. तर या सर्वांनी आपापल्या परीने समाजाचा आरसा आपल्या साहित्यात प्रतिबिंबित केलेला आपल्याला आढळतो. मराठी साहित्यामध्ये नव्हे तर एकूण भारतीय साहित्यामध्ये ग्रामीण साहित्य, दलित साहित्य, स्त्रीवादी साहित्य, अस्तित्ववादी साहित्य, महानगरी साहित्य, वैचारिक साहित्य अशा अनेक प्रवाह आपल्याला आढळून येतात. या प्रत्येक प्रवाहाला मानणाऱ्या लेखक आणि कवींनी आपापल्या परीने योगदान भाषेच्या समृद्धीसाठी दिलेले आहे, साहित्याच्या समृद्धीसाठी दिलेले आहे. साहित्य ही काही पोट भरल्यावर उपदेश करण्याची गोष्ट नाही. राष्ट्रपती मुर्मूजी आपल्या भाषणात आज ज्या म्हणाल्या त्या मुद्द्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की साहित्यिक हा उपदेशक नसतो, कुठलाही साहित्यिक हा सहप्रवाशासारखा असतो की तो स्वतः जे जीवन जगतो, ज्या ज्या आव्हानांना तोंड देतो, त्याच प्रश्नावर, त्याच आव्हानावर तो लिहित असतो आणि त्याच्या बरोबरीने समाजातील इतर घटकांना, समाजातील वाचकांना, रसिकांना तो आपापल्या परीने उपाय सुचवत असतो. आणि एकूणच जिथं चांगला समाज आहे तिथं चांगली साहित्य निर्मिती झाल्याशिवाय राहत नाही. अगदी आपण विजयनगरच्या हम्पीच्या साम्राज्यामध्ये जरी बघितलं तर तिथं सुद्धा 8 महत्वाचे कवी होते. भोजराजाच्या पदरी सुद्धा कवी होते, अकबराच्या पदरीही नवरत्न, 9 वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार होते. आपण पाहिलेलं आहे की जिथं जिथं संपन्नता आहे, जिथं जिथं राज्यातील स्थैर्य आणि प्रगती वैभवाला गेलेले आहे, तिथे तिथे अभिजात अशा साहित्याची निर्मिती झालेली आपण पाहतो. तर मला वाटतं की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. या निमित्ताने मराठीतील साहित्य अन्य भाषेमध्ये जाईल. इतर भाषेतील अनेक साहित्यकृती आपण मराठीत वाचत असतो. तर साहित्यिक आणि साहित्य यांना कुठेतरी खीळ बसली असं आपल्याला कोणत्याही काळात आढळून येत नाही. कोणत्याही काळामध्ये काही प्रश्न असतात. समष्टी नावाची एक गोष्ट असते. या समष्टीसाठी कुठलाही लेखक कवी आतून तळमळत असतो, त्याला व्यक्तिगत स्वार्थासाठी तो लिखाण करतो असं नाही. तर समष्टीसाठी तळमळणारे जीव म्हणजे साहित्यिक अशी एक आपल्याला व्याख्या करता येईल. द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनामध्ये हा जो अनोखा उत्सव आयोजित केला आहे, मला वाटतं तो इथून मागे कुठल्याही राष्ट्रपतीने आयोजित केला नव्हता. तर या निमित्ताने एक भाषिक देवाणघेवाण आणि संवाद सेतू निर्माण व्हायला काही हरकत नाही आणि यातून झालंच तर भारतीय साहित्य आणखी समृद्ध होईल यात शंका नाही.
श्रोतेहो, देशभरात विविध भाषा आहेत, अगणित बोलीभाषा आहेत. साहित्यिक परंपरेतही मोठी विविधता आहे. या विविधतेतूनच येथील लोकात भारतीयतेचं स्पंदन दिसून येतं. भारतीयतेचा हाच भाव सामूहिक चेतनेतूनही दिसून येतो. सर्वच भाषांचं साहित्य समृद्ध करण्यात महत्त्वपूर्ण योगदान आहे. अशा साहित्य परिषदा साहित्याच्या विविध बदलांना आणि प्रवाहांना जिवंत ठेवण्यासाठी आणि समृद्ध करण्यासाठी नक्कीच महत्त्वाची भूमिका बजावतील.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन शैलेश मोहिते.